श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, चित्र म्हणजे रंगवलेल्या आकारातून साधलेली कलाकृती अशी चित्रांची सर्वसामान्य आपण व्याख्या करत असतो. चित्रकला ह्याचे अनेक पैलू आहेत. रंगकुंचलेच्या माध्यमातून विविध प्रकारचे चित्र अवतरत असतात. ह्या चित्राद्वारे एखादा अर्थ देखील अधोरेखित करायचा असतो चित्रकाराला. चित्र या संज्ञेच्या मूळ अर्थशठांमध्ये तो अर्थ प्रतिबिंबित झालेला असतो. आज असेच पारोळा येथील चित्रकार श्रीयुत धनराज पाटील आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. आपण त्यांचा रंगांचा प्रवास, चित्रांचा प्रवास, ते कलाशिक्षक देखील आहेत, त्यांचे तेथील अनुभव त्यांच्याशी संवादातून जाणून घेणार आहोत आणि त्यांची स्पंदनं हळूवार आपण उलगडण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर नमस्कार, स्वागत आहे आपल्या स्टुडिओमध्ये.
नमस्ते मॅडम.
सर, सर्वात प्रथम आपलं अभिनंदन करते की नुकतंच आपलं मुंबई येथे जहांगीर आर्ट गॅलरीला चित्रप्रदर्शन भरलं होतं आणि एका खानदेशातला पारोळ्यासारख्या ठिकाणचा चित्रकार मुंबईसारख्या जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये जाऊन पोहोचतो आणि आपली कला तिथल्या लोकांना सादर करतो. आणि मुंबई हे कलेचं माहेरघर देखील आहे, तिथले सगळे लोक जाणते आहेत आणि आपण ते चित्र तिथे आपली लावलेली होती, ही नक्कीच आम्हा खानदेशवासियांसाठी खूप अभिमानाची गोष्ट होती.
नक्कीच मॅडम.
जे जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये आपण चित्रप्रदर्शन लावलं होतं, सर्वात प्रथम तिथला अनुभव आपला कसा होता ते आम्हाला सांगा, मग आपण हळूहळू आपल्या चित्रप्रवासाकडे वळूया.
हा जो अनुभव आहे तो फार माझ्यासाठी महत्त्वपूर्ण होता. हा अनुभव मला दोन हजार सात साली अगोदर मिळालेला होता. यावेळेला जो अनुभव मिळाला या अनुभवामध्ये माझ्यासोबत जीविधल या ग्रुपमधील जे मित्र होते त्यांच्यासोबत हे प्रदर्शन मी घडवलं होतं. त्यामध्ये प्रामुख्याने जितेंद्र साळुंके, वीरेंद्र सोनवणे आणि लक्ष्मीकांत सोनवणे या मित्रांसोबत मी तिथं चित्रप्रदर्शन भरवलं होतं. जहांगीरसारख्या ठिकाणी प्रदर्शन घडवणं ही सोपी गोष्ट नाही आहे, कारण की ज्यावेळेला आपण तिथं फॉर्म भरतो तर आपल्याला ती गॅलरी मिळायला जवळजवळ सात ते आठ वर्षे लागतात.
हं.
आणि हा जो प्रवास होता हा प्रवास आम्ही अनुभवलेला आहे. सुरुवातीला ज्यावेळेस फॉर्म टाकले होते त्यावेळेस ते सिलेक्ट झाले असं नाही आहे, ते रिजेक्ट पण झाले आणि त्याच्यानंतर आम्हाला ही संधी मिळाली होती आणि या संधीचं सोनं करणं हेच आमचं महत्त्वाचं ध्येय होतं.
बर. हं, हं. अनेक लोक आपल्या प्रदर्शनाला भेट द्यायला आले असतील आणि आपली जी चित्रशैली आहे ती पाहून सुखावले देखील असतील, तर लक्षात राहण्यासारख्या प्रतिक्रिया कोणत्या मिळाल्या आपल्याला?
प्रतिक्रिया तर बऱ्याच होत्या, परंतु तिच्यात एक विशेष प्रतिक्रिया होती. तिच्यामध्ये नगर शहरातील प्रख्यात चित्रकार प्रमोद कांबळे सर यांनी आमच्या चित्रप्रदर्शनाला भेट दिली होती आणि भेट दिली असताना त्यांनी सांगितलं की तुम्ही चित्रकार जे आहात तुमची शैली वेगळ्या पद्धतीची आहे आणि ते चित्राची खासियत अशी होती की ते पाहायला बरेच लोक याच्यासाठी येत होते की काळ्या आणि पांढऱ्या पार्श्वभूमीवर आम्ही ते चित्र बनवलेली होती. म्हणजे काळ्या पेनाच्या साह्याने पांढऱ्या अवकाशावर आम्ही ते चित्र बनवलेले होते.
हं.
तर ते पाहण्यासाठी प्रामुख्याने बरेचसे जे जेचे विद्यार्थी आणि ज्यांना समजत होतं की असं प्रदर्शन भरलेलं आहे की ते पेन अँड इंक या माध्यमातलं आहे, तर खास करून ते पाहण्यासाठी आले होते.
बरं.
प्रमोद कांबळे सरांनी आम्हाला सांगितलं की इथं जे चित्रप्रदर्शन भरवतात मुंबईमध्ये, तर ते प्रदर्शन भरवताना लोक पहिले विचार करतात की आपलं चित्र कसं विकलं जाईल, परंतु तुम्ही चित्र प्रदर्शनामध्ये मांडताना चित्र विकलं जाईल हा विचार केलेला नाही आहे, ही फार मोठी गोष्ट तुमची आहे असं त्यांनी आम्हाला प्रतिक्रिया देताना सांगितलं.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे त्यांनी सांगितलं की प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने तुम्ही वाहतायत, परंतु तुमचं ध्येय तुम्हाला गाठता येणं शक्य आहे आणि ते गाठणार म्हणे तुम्ही पुढे, असं त्यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं.
हं, हं. वा.
माझ्या प्रदर्शनामध्ये दोन व्यक्ती आलेल्या होत्या आणि त्या दोघी व्यक्ती विकलांग होते, म्हणजे दोघांना बोलता येत नव्हतं आणि ऐकू पण येत नव्हतं, परंतु त्यांचा संवाद एक चित्र पाहून पाहून ते करत होते. तर त्यांच्या हालचालीतून जाणवतं आहे की चित्र काढल्यानंतर चित्र किती बोलू शकतं, कारण की चित्राला बोलून व्यक्त करणं आणि पाहून व्यक्त करणं या दोघांमधला डिफरन्स तिथं मला जाणवला. माझे चित्र त्या लोकांपर्यंत पोहोचले आणि त्यांनी ते प्रतिक्रिया दिली, तेच मोठं पण मला तिच्यातून जाणवतं.
सर, एका लहानशा खेड्यातून आपलं शिक्षण झालं आणि जहांगीर आर्ट गॅलरीपर्यंत आपण चित्र प्रदर्शनाची मजल मारली. एक चित्रकार म्हणून हा प्रवास निश्चितच सोपा नसेल, तर हा प्रवास कसा घडला? आपल्याला लहानपणापासून चित्रकलेची आवड होती किंवा ती कशी निर्माण झाली?
माझं बालपण जे आहे ते धरणगाव बालकवी ठोंबरे यांच्या जन्मगावी झालेलं होतं आणि तिथली पार्श्वभूमी जर पाहिली तर तिथं फक्त शिक्षण हा माझा हेतू ठेवलेला होता.
हं, हं.
आणि त्यानंतरचं मग वडील जे आहेत ते बांधकाम विभागात होते, त्याच्यामुळे आमच्या बदल्या इकडून तिकडे होत असायच्या. परंतु एका ठिकाणी धरणगावी विज्ञान शाखेमधून शिक्षण पूर्ण केल्यानंतर मी कला विषयाकडे आवड असल्यामुळे वळलो.
हं, हं.
सुरुवातीला तर दहावीपासूनच जाण्याचं मी ध्येय ठेवलेलं होतं, परंतु शासनाच्या धोरणामुळे ते बारावीनंतर करण्यात आलं आणि बारावीनंतर केल्यानंतर मग मी दोन वर्ष वेटिंग करून नंतर मग मी कला प्रवास सुरू केला.
हं, हं.
ललित कला महाविद्यालय चोपडा येथे माझं शिक्षण पूर्ण झालं आहे या कलाक्षेत्रातलं. आणि इथं मला आमचे प्राचार्य Rajendra Mahajan sir, Sunil Bari sir, Neve sir, Patil sir, Tayde sir आणि तिथले जे सगळे जे कर्मचारी वर्ग आहे यांच्याद्वारे कलेची जोपासना कशी करावी आणि कला कशी वृद्धिंगत करायची ह्याच्याबद्दलचं सखोल अध्ययन मला तिथं करता आलं.
हं,
आणि त्याच्यानंतर मग मी पुढचा प्रवास जो आहे तो कलेचा स्वतःहून मी सुरुवात केलेली होती आणि तो पूर्ण करण्याचा प्रयत्न केला होता.
सर, आपण एक कला शिक्षक म्हणून मर्यादित न राहता एक चित्रकार म्हणून आपल्याला सर्वांसमोर यायचं होतं, तर ह्यासाठी आपण कोणते प्रयत्न केले?
कला शिक्षक म्हणजे शाळेचा कणा असं पण म्हटलं जातं, कारण की ज्यावेळेला आपल्याला वेगवेगळ्या रंगांचं अवलोकन जेव्हा होतं त्यावेळेला जो समोरचा रसिक असतो तो पाहत असताना त्याच्या मनामध्ये निश्चित भाव, सुख आणि संपन्नता निर्माण झाल्यासारखं वाटतं आणि त्याला मनाला शांती लाभल्यासारखं वाटतं.
हो.
आणि ज्यावेळेला जे फळे असतात शाळेतले ते रंगवलेले असतील तर संपन्न वातावरणामध्ये मुलं जेव्हा शिकत असतात तेव्हा त्यांच्या मनावर परिणाम जो आहे तो अभ्यासात रुची निर्माण करणारा होऊ शकतो. म्हणून कला एवढं ध्येय न ठेवता तो कलेची जोपासना कशी होईल आणि वृद्धिंगत कशी होईल पुढे त्याच्यासाठी मी प्रयत्नशील करण्याचा प्रयत्न केलेला होता.
हं, हं.
मुलांमध्ये रुची निर्माण करण्यासाठी त्यांना रंगांद्वारे खेळू देणं, त्यांच्या मनातील जे पण भाव असतील ते चित्ररूपाने मांडण्यासाठी त्यांना प्रेरित करणं आणि याच्यातूनच मग कला संपन्नता मला करता आली.
सर, चित्रकारासमोर अनेक चित्रशैली असतात आणि त्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. ॲबस्ट्रॅक्ट असेल, तैलचित्र असतील किंवा असे अनेक प्रकार चित्रशैलीमध्ये आहेत. आपण कोणती शैली विकसित केलेली आहे किंवा आपल्याला आकर्षण कोणत्या चित्रशैलीचं झालं आणि ती आपण विकसित कशी केली आहे, स्वतःची शैली?
स्वतःची शैली हा फार महत्त्वाचा विषय तुम्ही घेतलेला आहे, कारण की राजा रविवर्मा हे ज्यावेळेला भारतातील पहिले चित्रकार होते की त्यांनी वॉटर कलर म्हणजे पाण्यापासून रंगांचं समीकरण बनवून रंग वापरले जायचे अगोदर, त्यावेळेला पाश्चिमात्य माध्यमाचा वापर त्यांनी सुरुवातीला केल्यानंतर त्यांना समजलं की तैलरंगांचा वापरसुद्धा आपल्या चित्रामध्ये करता येऊ शकतो.
हं, हं, हं.
त्यावेळेला त्यांनी आपण जे आता देव देवतांचे फोटो पाहतो तर ॲक्च्युली त्यावेळेला त्यांनीच समोर मॉडेल बसवून ते चित्र बनवलीत.
हं, हं.
शंकर असतील, सरस्वती असतील, असे वेगवेगळे देवांचे जे मॉडेल्स आहेत ते समोर बसवले आणि ते चित्ररूपाने मांडून ते चित्र तयार करून पुण्यातील मेनवली नावाचं त्यांची प्रेस होती तिथं, त्या त्या प्रेसमध्ये त्यांनी लिथोप्रिंट घेऊन या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
हं, हं.
आणि शैली म्हणायचं झालं तर माझी जी शैली आहे ती सृजनात्मक शैली आहे, कंपोजिशन आपण त्याला म्हणतो. आणि सृजनात्मक चित्रकलेमध्ये त्याचा प्रभाव जो आहे तो खास करून आमचे प्राचार्य महाजन सर आणि प्रकाश गाडगे सर यांचा इन्फ्लुएन्स माझ्या चित्रांमध्ये जाणवतो.
हं.
आणि मी ती शैली तयार करण्यासाठी मला कदाचित पाच सहा वर्ष लागले असेल आणि त्याच्यानंतर मी चित्ररूपाने ते मांडायला लागलो.
बरं. सर, आपण जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये तर चित्र प्रदर्शन भरवलंच होतं, पण तत्पूर्वी आपण अनेक ठिकाणी आपले प्रदर्शनं भरवले आहेत. ह्या निमित्ताने आपण वेगवेगळ्या शहरांमध्ये गेलात आणि आपले चित्र लोकांसमोर मांडलेत. आपल्याला काय जाणवलं सर? कशा प्रतिक्रिया असतात लोकांच्या एका चित्रकाराकडे आणि चित्रांकडे बघण्याचा?
सुरुवातीचं पहिलं प्रदर्शन जे आहे ते धरणगाव येथे चित्रांद्वारे इंग्लिश या निमित्ताने मी घडवलं होतं. आर एन पाटील सर आणि पी सी पाटील सर यांच्या माध्यमातून मी हे प्रदर्शन धरणगाव आणि चोपडा या दोन ठिकाणी भरवलं होतं. आणि आमच्या ललित कला महाविद्यालयातर्फे जिथं जिथं ते प्रदर्शनं भरवले गेले, खास करून उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात भरवली गेली, चोपड्यामध्ये भरवली गेली, औरंगाबादला भरवली गेली आणि त्याच्यानंतर पुणे आणि जळगाव आणि आता मुंबई इथं माझी प्रदर्शनं आतापर्यंत झालेली आहेत. आणि तिथं लोकांचं प्रतिक्रिया, खास करून माझी जी शैली आहे तिच्यामध्ये सूक्ष्म बारकाव्यानिशी मी जे चित्रण करतो ते लोकांना खास करून जास्त आवडतं, कारण की त्याला पेशन्सने काम करावं लागतं, भरपूर वेळ लागतो त्याला.
हं. बरं.
एका चित्राला कदाचित काही वेळेला मोठं चित्र असेल तर त्याला महिने पण लागू शकतात.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे एक चित्र काढण्यासाठी बराचसा कालावधी जातो आणि ते चित्र झाल्यानंतर मग जो रसिक असतो तो जेव्हा पाहतो तर त्याला वाटतं की खरंच ह्या चित्रामध्ये यांनी काहीतरी वेगळं साधलेलं आहे आणि त्यांची प्रतिक्रिया पाहून मला आनंद वाटतो.
हं, हं, हं. सर, एक चित्रकार म्हणून आपण अनेक स्पर्धांमध्ये किंवा अनेक चित्रप्रदर्शनांमध्ये देखील सहभाग नोंदवलेला आहे. इथले अनुभव आपले कसे होते आणि उल्लेखनीय सहभाग आपला कोणत्या कोणत्या ठिकाणी होता?
उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाकडनं वेगवेगळ्या पोस्टर कॉम्पिटिशनमध्ये सुद्धा मला प्राइजेस मिळालेले आहेत, स्केचिंगचे प्राइजेस मिळाले आहेत आणि शाळा स्तरावर ते तर मिळालेत. आणि आता ज्ञानसुद्धा शिक्षण प्रसारक मंडळ जे आहे जळगाव यांच्याकडनं मला दोन हजार बावीस तेवीसचा कृतिशील कला शिक्षक पुरस्कारसुद्धा मला प्राप्त झालेला आहे आता.
अभिनंदन आपलं. सर, सगळ्यात महत्त्वाची आणि जमेची बाजू असते एका कलाकारासाठी ती म्हणजे पारितोषिकं. आपल्याला देखील अवॉर्ड्स मिळाले आहे. आपल्याला फर्स्ट प्राईज मिळालेलं आहे पोस्टर कॉम्पिटिशनमध्ये, जे एन एम यूने ऑर्गनाईज केलं होतं दोन हजार सातमध्ये.
हो मॅडम.
त्यानंतर आपल्याला सेकंड प्राईज मिळालेलं आहे पोस्टर कॉम्पिटिशनमध्ये जळगावला. त्याच्यानंतर कॉलेज लेव्हलला देखील आपल्याला अवॉर्ड्स मिळालेले आहे. ह्या सगळ्या पुरस्कारांनी आपल्याला काय दिलं सर असं आपल्याला वाटतं? आपण अजून तरुण आहात आणि ह्या क्षेत्रामध्ये आपल्याला बरंच काही करण्याची संधी आहे, तरीसुद्धा या पुरस्कारांनी आपल्याला काय दिलं?
मी श्री दत्त माध्यमिक विद्यालय चोरवड येथे जेव्हा मी काम करतो आहे, एका कला शिक्षकाला चित्रकार होण्यासाठी तिथले घटकसुद्धा महत्त्वाचे असतात. माझे संस्थाचालक, माझे मुख्याध्यापक आणि माझे जे सहकारी मित्र आहेत तिथले, यांच्या प्रोत्साहनास्तव मी चित्रप्रदर्शनं भरवतो आणि काही नाविन्यपूर्ण उपक्रम राबवतो आणि त्याच्यातूनच मला हे पारितोषिकं मिळालीत किंवा हे अवॉर्ड्स मिळाले. आणि अवॉर्ड्स मिळाल्यानंतर ज्यांच्यामुळे मला हे अवॉर्ड्स मिळाले त्यांना ते मोठं पण वाटतं. हीच माझी सगळ्यात मोठी जमेची बाजू आहे.
सर, आपण कला शिक्षक आहात, ग्रामीण क्षेत्रामधून आपण पर्यंत आला आहात. कला शिक्षक असताना विद्यार्थ्यांमध्ये चित्रकलेची रुची निर्माण व्हावी यासाठी आपण प्रयत्न करतच आहात, परंतु चित्रांसाठी लागणारे जे काही रंग आहे, जे काही सामान आहे, ते ह्या विद्यार्थ्यांना कदाचित झेपावत नसेल आर्थिकदृष्ट्या. तर अशा दृष्टीने आपण काय त्यांच्यामध्ये प्रयत्न करत आहात की ह्या कलेकडे त्यांनी वळलं पाहिजे आणि आपलं काय मत आहे की लहानपणापासून विद्यार्थ्यांनी स्वतःची किंवा पालकांनी सुद्धा कसं लक्ष दिलं पाहिजे मुलांकडे ही कला विकसित व्हावी?
कला विकसित व्हावी यासाठी खास करून पालकांनी विद्यार्थ्यांना मनमोकळं सोडायला पाहिजे. ज्यावेळेला ते घरात जर कोळशाच्या साह्याने किंवा पेन्सिलीच्या साह्याने कुठे भिंती रंगवत असतील किंवा रंगांद्वारे कुठे रंग लावत असतील तर त्यांना लावू द्यायला पाहिजे, कारण की तिच्यातून ते सृजनता निर्माण करू शकतात, त्यांचे मनातील आविष्कार निर्माण करू शकतात आणि पुढे जाऊन जाण्यासाठी प्रयत्नशील असतात.
हं, हं.
आणि हे जे माध्यमं आहेत आता जर पाहायला गेले तर सुरुवातीचे माध्यमं आणि आताच्या माध्यमांमध्ये फार फरक जाणवतो. सुरुवातीला रंग मिळायचे नाहीत, जे रंग मिळाले तिच्यातून कोणीही चित्र काढू शकायचं, परंतु आता वेगवेगळे माध्यमं आले आहेत, तैलरंग आलेले आहेत, ॲक्रेलिक कलर आलेले आहेत, पोस्टर कलर आलेले आहेत, असे अनेक प्रकारची माध्यमं, क्रेयॉन्स आहेत, पेन्सिल कलर आहेत, तर असे वेगवेगळे माध्यमं आता आलेली आहेत. आणि त्याच्यामुळे आपल्याला जसं झेपवतील किंवा आपल्याला ज्या चित्र निर्माण करायचं आहे ते कुठल्याही माध्यमात आपण चित्र बनवू शकतो.
सर, ह्यासोबतच आता डिजिटल तंत्रज्ञान विकसित होतं आहे. आपण या क्षेत्रामध्ये देखील काहीतरी करत आहात, लोगो बनवणं असेल, या पद्धतीने आपण कसे पुढे जात आहात तंत्रज्ञान युगामध्ये?
माझ्या या जीवन प्रवासामध्ये मी जळगाव स्थित दोन चांगल्या नामांकित कंपनींमध्ये काम करून चुकलो आहे. सुरुवातीला हातांद्वारेच आपण चित्र काढू शकतो, तर ते नुसतं तेवढंच न राहून ते कम्प्युटरद्वारे लोकांपुढे आणणं यासाठी मला या कंपन्यांमधून प्रोत्साहन मिळालं आणि त्याचा वापर करून मी ऑनलाईन ज्या वेगवेगळ्या वेबसाईट्स आहेत तिथं लोगो डिझायनिंगसाठी अप्लाय करायचो. तिच्यातून मला बऱ्याचशा ठिकाणी चांगलं यश प्राप्त झालं. लोगो डिझायनिंगमध्ये नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून वेगवेगळ्या सॉफ्टवेअरच्याद्वारे चित्र पण काढता येतं आणि लोगो डिझायनिंग, ग्राफिक डिझायनिंग या सगळ्या गोष्टी करता येतात. त्या गोष्टीसुद्धा मी शिकलो आणि तिच्यातून त्या माध्यमाचा पण वापर माझ्या चित्रकलेमध्ये मी करत असतो.
आता ग्राफिक डिझाईनमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांसाठी विविध कोर्सेस उपलब्ध आहेत आणि या क्षेत्रातही चांगल्यापैकी मिळकत मिळू शकते, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
आता नोकरी म्हटलं तर नोकरी मिळेलच असं नाही आहे, कारण की आता जे सुशिक्षित बेरोजगार लोकं आहेत त्यांनी स्वतःहून प्रेरित होऊन या माध्यमांकडे किंवा या या भागाकडे वळायला पाहिजे, कारण की याच्यातून स्वतः आपण कमवू शकतो आणि स्वतःच्या पायावर उभं राहू शकतो. आता वेगवेगळ्या कंपन्या तर ऑफर देतातच, परंतु फ्रीलान्स आर्टिस्ट म्हणून आपण जर काम केलं तर कंपनी आपल्यापर्यंत येते, आपण कंपनीपर्यंत नाही जात आणि तिच्यातून आपल्याला चांगला मोबदला मिळू शकतो.
हं, हं. बरं.
आणि आपण पाहतो की रंगांच्याद्वारे विविध पॅटर्न्स तयार केलं तर कोणतीही जाहिरात असेल तर तिच्याकडे कोणीही आकर्षित होतं आणि त्याचं प्रोडक्ट जे आहे ते सेल आउट होण्यासाठी मदत होऊ शकते. त्याच्यामुळे मग ग्राफिक्स डिझायनिंगकडे वळायला काही हरकत नाही. त्याच्यानंतर इंटिरियर डेकोरेशन म्हणून आहे, त्याच्याकडे पण वळलं तर काही हरकत नाही, कारण की तिच्यातून पण आपण स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतो.
हं. सर, ह्यासोबतच महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्याशी चर्चा करताना मला असं जाणवत आहे की कलेला प्रोत्साहन मिळणं खूप आवश्यक आहे. मग ते खाजगी संस्थांद्वारे असो, समाजा माध्यमातून असो किंवा मग शासनाकडून असो. आणि हे जर प्रोत्साहन कलाकाराला मिळालं तर निश्चितपणे एक कलाकार पुढे जाऊ शकतो आणि आपली एक वेगळी वाट निर्माण करू शकतो. ह्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
कला शिक्षक ज्यावेळेला नोकरी करत असतो, आता बऱ्याचशा संस्थांमध्ये कला शिक्षक हे जे पद आहे ते नाही आहे. कदाचित त्यामध्ये शासनाची भूमिका काही वेगळी असू शकते, परंतु नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आपण पाहाल तर कलेला फार महत्त्व दिलेलं आहे. कला, कार्यानुभव आणि संगीत या तिघी विषयांना यामध्ये जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे आणि पुढे त्याचा वापर जास्तीत जास्त केला तर त्यानंतर मग विद्यार्थी चांगले घडू शकतात, नवीन विकसित गोष्टी घडवण्यासाठी प्रयत्नशीलता निर्माणता करता येऊ शकते.
हं, हं.
अशा गोष्टी आपण करू शकतो.
सर, आपल्या या सगळ्या चित्रप्रवासामध्ये आपल्यावर निश्चितपणे कोणाचा प्रभाव पडलेला आहे आणि आपल्याला पाठिंबा कोणाकोणाचा मिळालेला आहे इथपर्यंत येण्यासाठी?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की आईवडिलांच्या पाठिंबाशिवाय ही गोष्ट घडणार नव्हती. आईवडिलांनी मला सपोर्ट केला आणि तिच्यातून हे घडलं. भाऊ, माझा भाऊ जो आहे तो डॉक्टर आहे. आम्ही ॲक्च्युली दोघे ट्विन्स आहोत आणि त्याच्यामुळे दोघांना सांगितल्यानंतर तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये वळायचं त्या क्षेत्रामध्ये तुम्ही वळू शकतात ही भूमिका आईवडिलांनी घेतली आणि ही भूमिका पार पाडल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची भूमिका येते ती पत्नीची.
बरं. हं.
तर आईवडिलांनी जसा सपोर्ट केला तसा पत्नीने सुद्धा सपोर्ट केला आणि तिच्यानंतरच ह्या गोष्टी घडत आहेत असं मला वाटतं.
सर, आपल्या भविष्यातील मानस कोणते आहेत?
मला खास करून सांगावंसं वाटतं की विद्यार्थ्यांमध्ये कला जोपासना केली तर त्याची क्रिएटिव्हिटी शंभर टक्के वाढते. जे ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत ते विद्यार्थीसुद्धा शहरी विभागातल्या विद्यार्थ्याला तोडीस तोड देऊ शकतात. याच्यासाठी प्रयत्नशीलता निर्माण करणं हे माझं मोठं ध्येय आहे. कारण की माझ्या शाळेतले विद्यार्थी ज्यावेळेला दुसऱ्या शहरात जातात तर त्यावेळेला त्यांना ती फिलिंग नको वाटायला की आपण ग्रामीण भागातून आलो आहोत.
हं.
त्यांना सुद्धा वाटायला पाहिजे की आपण ह्या शहरी विभागातल्या मुलांपेक्षा कमी नाही आहोत आणि ती जोपासना करण्याचा मी प्रयत्न करतो आहे.
जाता जाता आपल्याला एक प्रश्न विचारते की आपल्या ह्या सगळ्या कलेविषयी, दृष्टिकोनाविषयी आणि हा दृष्टिकोन सगळ्यांमध्ये विकसित होण्यासाठी आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आमच्या श्रोत्यांना काय आवाहन करू इच्छिता?
ज्या वेळेला कोणाच्या हातात कुंचला दिला तर कुंचल्यातून काहीतरी निर्माण करता येऊ शकतं आणि म्हणून आपण ज्याही मुलांना किंवा ज्याही व्यक्तीला वाटत असेल की कला कोणत्या पद्धतीने आपण आनंद निर्माण करू शकतो, त्यासाठी प्रयत्न करायला हा काही हरकत नाही आहे.
सर, खूप छान आज आपण इथे आलात आणि आपल्या सगळ्या चित्रप्रवासाबद्दल आम्हाला अतिशय सुंदररित्या आमच्याशी संवाद साधला आणि आमच्या श्रोत्यांना देखील माहिती करून दिली आणि आपल्या सगळ्या पुढील कलाप्रवासाला देखील मनपूर्वक शुभेच्छा चिनते. जळगाव आकाशवाणी केंद्रातर्फे आपले मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
आत्ताच आपण स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात पारोळा येथील कला शिक्षक धनराज पाटील यांची वैदेही नाखरे यांनी घेतलेली मुलाखत ऐकली. कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विजय भुयार. आत्ता इथेच थांबूया, पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार. श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, चित्र म्हणजे रंगवलेल्या आकारातून साधलेली कलाकृती अशी चित्रांची सर्वसामान्य आपण व्याख्या करत असतो. चित्रकला ह्याचे अनेक पैलू आहेत. रंगकुंचलेच्या माध्यमातून विविध प्रकारचे चित्र अवतरत असतात. ह्या चित्राद्वारे एखादा अर्थ देखील अधोरेखित करायचा असतो चित्रकाराला. चित्र या संज्ञेच्या मूळ अर्थशठांमध्ये तो अर्थ प्रतिबिंबित झालेला असतो. आज असेच.